नीट UG पेपरफूट प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने काही महत्त्वाचे निर्देश दिलेत. यासोबतच मध्य रेल्वेवर उद्या विशेष ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येणार आहे. तसंच बांगलादेशमध्ये विद्यार्थी आंदोलन का करतायत याचा आढावा देखील आपण घेणार आहोत. यासह अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता गुलाबी रंगात रंगणार आहे. तसंच श्रीलंका दौऱ्यासाठी अखेर भारतीय संघ जाहीर करण्यात आला असून हार्दिक पंड्याऐवजी सूर्यकुमार यादवकडे ट्वेंटी-20 संघाचं कर्णधारपद देण्यात आलंय. या बातम्या देखील आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध कद्रे. आज 19 जुलै, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेशासाठीच्या राष्ट्रीय प्रवेश पात्रता परीक्षा म्हणजेच नीट UG परीक्षेची. या परीक्षेचा शहर आणि परीक्षा केंद्र निहाय निकाल शनिवार दुपारपर्यंत संकेतस्थळावर प्रसिद्ध करा असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रीय चाचणी संस्थेला दिलेत. तसंच यावेळी कोर्टाने नीट UG परीक्षा पुन्हा व्हावी असं वाटत असेल तर प्रश्नपत्रिका फुटल्याच्या घटना व्यापक प्रमाणात घडल्याचं सिद्ध करा असंही न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठाने याचिकाकर्त्यांना सांगितलं. अनियमितता तसंच प्रश्नपत्रिका फुटल्यामुळे नीट परीक्षा पुन्हा घेण्याचे आदेश दिले जावेत अशी विनंती करणाऱ्या अनेक याचिका सध्या सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहेत. या याचिकांच्या सुनावणीवेळी खंडपीठाने हे मत व्यक्त केलं. लाखो विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन परीक्षा रद्द करू नये अशी विनंती करणाऱ्या याचिकाही दाखल झाल्या आहेत. या सर्व याचिकांवर एकत्रितपणे सुनावणी सुरू आहे. आता या परीक्षेसंदर्भातील अंतिम सुनावणी सोमवारी सकाळी 10:30 वाजल्यापासून सुरू होणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे रेल्वे ब्लॉकची. मध्य रेल्वेने कर्नाक बंदर पुलावर गर्डर आणि विशेष पोर्टल बूमच्या उभारणीसाठी शनिवार रविवारच्या मध्यरात्री 4 तासांचा विशेष ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक घेतलाय. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकातून शनिवारी रात्री 12:14 शेवटची कसारा लोकल सुटणार आहे. या कालावधीत अनेक मेल एक्सप्रेस गाड्या दादर रेल्वे स्थानकावर शॉर्ट टर्मिनेट करण्यात आले आहेत. मध्य रेल्वेवर शनिवारी मध्यरात्रीनंतर 12:30 वाजता सुरू होणारा हा ब्लॉक रविवारी पहाटे 4:30 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. या ब्लॉकच्या कालावधीत मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावरील भायखळा आणि CSMT तसंच हार्बर लाईनवरील वडाळा रोड आणि CSMT दरम्यानची लोकल सेवा रद्द करण्यात आली. मुख्य मार्गावरील दोन्ही दिशांकडील उपनगरी सेवा भायखळा, परळ, ठाणे आणि कल्याण स्थानकांपर्यंत सुरू राहील. हार्बर मार्गावरील लोकल सेवा वडाळा रोड स्थानकापर्यंत सुरू राहणार असल्याची माहिती मध्य रेल्वेने दिली आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे बांगलादेशात उफाळलेल्या हिंसाचाराची. नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याच्या निर्णयाविरोधात बांगलादेशात विद्यार्थ्यांनी देशभर आंदोलन सुरू केलं असून निदर्शनांदरम्यान हिंसाचारही होतोय. बांगलादेशात अनेक ठिकाणी हिंसाचाराच्या घटना घडल्या असून यामध्ये आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झालाय. तसंच या हिंसाचाराची चौकशी करण्यासाठी उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या नेतृत्वाखाली समिती देखील स्थापन करण्यात आली आहे. येथे सध्याच्या आरक्षण पद्धतीमध्ये गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना सरकारी सेवेत कमी संधी मिळत असल्याचा दावा करत विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलंय. बांगलादेशात सरकारी नोकऱ्यांमध्ये सध्या 56% आरक्षण असून त्यापैकी 30% जागा मुक्ती संग्रामातील सहभागी व्यक्तींच्या वंशजांना राखीव आहेत. तसंच 10% जागा मागास प्रदेशातील उमेदवारांसाठी, 10% महिलांसाठी आणि 5% अल्पसंख्याक गटांसाठी तर 1% अपंग उमेदवारांसाठी राखीव आहेत. दरम्यान सध्या आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांबरोबर चर्चा करण्याची तयारी बांगलादेश सरकारने दाखवली आहे. त्यामुळे लवकरच येथील हिंसाचार थांबेल अशी आशा व्यक्त होतीये. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची. आता हा पक्ष गुलाबी रंगात रंगणार आहे. म्हणजेच पक्षाचे सर्व फलक यापुढे गुलाबी रंगाच्या पार्श्वभूमीवर रंगवून लावण्यात येणार आहेत. पक्षाच्या सर्व आमदारांना पक्षाच्या मुख्य कार्यालयातून यासंबंधीची पत्र पाठवण्यात आली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सर्व पत्रके, होर्डिंग तसेच बॅनर यापुढे गुलाबी रंगाच्या पार्श्वभूमीवर छापण्यात येतील असा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे कोणत्याही प्रचार साहित्याचा मूळ रंग हा गुलाबी राहणार असून त्यावर मजकूर लिहिला जाणार आहे. इतकंच नाही तर सर्व आमदारांच्या कार्यालयावरील बोर्ड देखील यापुढे गुलाबी होणार आहेत. मात्र अशा प्रकारच्या क्लुप्त्या करून प्रतिमा सुधारता येत नाही किंवा निवडणुका जिंकता येत नाहीत असं सांगत राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका ज्येष्ठ नेत्याने असे काही बदल करण्यास स्पष्ट नकार दिलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे राज्य सरकारच्या योजनेसंबंधीची. लाडकी बहीण योजनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बेरोजगार तरुणांसाठी लाडका भाऊ म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत सरकार 12वी उत्तीर्णांना 6,000 रुपये, ITI आणि डिप्लोमा असलेल्यांना 8,000 रुपये आणि पदवी किंवा पदव्युत्तर पदवीधारकांना 10,000 रुपये मानधन देणार आहे. तरुणांची रोजगार क्षमता आणि कौशल्य वाढवणं आणि त्यांना स्पर्धात्मक नोकरीच्या बाजारपेठेसाठी तयार करणं हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. पण या इंटर्नशिप योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर तब्बल 5,500 कोटी रुपयांचा भार पडणार आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. श्रीलंका दौऱ्यासाठी अखेर भारतीय संघ जाहीर करण्यात आलाय. यामध्ये हार्दिक पंड्याऐवजी सूर्यकुमार यादव याच्याकडे ट्वेंटी-20 मालिकेसाठी कर्णधारपद सोपवण्यात आलंय. या संघात कोणाकोणाचा समावेश करण्यात आलाय, तसंच सूर्यकुमारला कर्णधारपद देण्याच्या निर्णयामागे काय कारणं असू शकतात, याबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे आमचे प्रतिनिधी स्वदेश घाणेकर यांनी. चला ऐकूयात.
ट्वेंटी-20 वर्ल्ड कप स्पर्धेनंतर भारतीय संघात बदल पाहायला मिळतील हे अपेक्षित होते. आज त्याची प्रचिती आली. श्रीलंकेविरुद्धच्या ट्वेंटी-20 आणि वनडे मालिकेसाठी आज BCCIने संघ जाहीर केला. या मालिकेत सूर्यकुमार यादव हा ट्वेंटी-20 संघाचा कर्णधार असणार आहे, तर वनडे संघाचे नेतृत्व हे रोहित शर्माकडेच कायम राहणार आहे. या संघाचे एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे हार्दिक पांड्याकडे ना उपकर्णधारपद गेले ना त्याच्याकडे उपकर्णधारपद राहील. शुभमन गिल हा दोन्ही फॉर्मॅटमध्ये उपकर्णधार म्हणून समोर आला आहे. सूर्यकुमार यादव याच्या नावासाठी रोहित शर्मा हा आग्रही असल्याचे समजते. त्याने गौतम गंभीरला तशी विनंती केली होती. त्यामुळेच गौतम गंभीरने हार्दिकच्या ऐवजी सूर्याला कर्णधार बनावे अशी विनंती BCCIकडे केली. हार्दिकच्या दुखापतीमुळे सारखं संघाबाहेर राहणं ही एक कारण त्यामागे असू शकते. आज जाहीर झालेल्या दोन्ही संघाकडे जर पाहिलं तर हर्षित राणा आणि रियान पराग यांना वनडे संघात पदार्पणाची संधी मिळाली आहे. रवींद्र जडेजा वनडे संघाचा सदस्य नाही, त्याच्या जागी वॉशिंग्टन सुंदरला संधी मिळालेली पाहायला मिळते. हार्दिक पांड्याने ट्वेंटी-20 संघात स्थान टिकवले असले तरी वनडे संघातून तो गायब आहे. बुमराला या मालिकेसाठी विश्रांती देण्यात आली आहे. अशात जलदगती गोलंदाजी जबाबदारी अर्शदीप सिंग, मोहम्मद सिराज, खलील अहमद यांच्या खांद्यावर असणार आहे. रियान पराग, अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, शुभमन गिल, शिवम दुबे, खलील अहमद, रिषभ पंत, अर्शदीप सिंग यांचा वनडे व ट्वेंटी-20 संघातही समावेश करण्यात आला आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. मार्वल स्टुडिओच्या बहुप्रतीक्षित ॲक्शन चित्रपट डेडपूल अँड वुल्व्हरिन ची सध्या सगळीकडे जोरदार चर्चा रंगली आहे. येत्या 26 जुलै रोजी हा चित्रपट प्रदर्शित होणार असून प्रेक्षक आतुरतेने त्याची वाट पाहत आहेत. नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला असून विशेष म्हणजे हा ट्रेलर भारतातील विविध भाषांमध्ये रिलीज करण्यात आलाय. त्यात मराठीचाही समावेश आहे. या मराठी ट्रेलरने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं असून त्यामध्ये शिव्या आणि गुलाबी साडी यांचा देखील उल्लेख आहे, ज्यामुळे प्रेक्षक याकडे चांगलेच आकर्षित होत आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.